नमस्कार मित्रांनो, मी तुमचे आपल्या Minal's Worldमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. ॲक्च्युली हा आपला पहिला संवाद व्हिडिओ आहे. खरं पाहता मला तुमच्याशी संवाद साधायला थोडासा उशीरच झालाय. आता माझे नाईन फोर्टी सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. आता थाउजंड सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट होतील अशी मी आशा करते. आणि तुम्ही जे मला भरपूर प्रेम दिलं त्याबद्दल मी खरंच तुमची आभारी आहे. ॲक्च्युली माझा जो दिवसभराचा शेड्यूल आहे तो खूप बिझी आहे आणि त्यामध्ये मी स्वतः कशी मॅनेज करते, means from nine to seven to five मला स्कूल टायमिंग आहे, माझा स्कूल अवर्स टायमिंग आहे. बिफोर that मला घरची सगळी कामं करून स्कूलला माझ्या मुलाला सोबत घेऊन जावं लागतं, म्हणजे त्याचंही सगळं आटपून त्याला माझ्यासोबत सेवन ओ क्लॉकला बसमध्ये सोबत घेऊन मी फाईव्ह ओ क्लॉकला रिटर्न घरी येतो आम्ही दोघंही. आल्यानंतर परत सेम तसं, म्हणजे त्याचं पण आवरायचं, परत माझं पण फ्रेश वगैरे सगळं हे होतपर्यंत माझ्या प्रिंटिंग्स ऑर्डर्स असतात. म्हणजे माझा दुसरा व्यवसाय आहे प्रिंटिंग बिझनेस. प्रिंटिंग बिझनेस म्हणजे मी सब्लिमेशन जे गिफ्ट कस्टमाइज गिफ्ट असतात त्याचा व्यवसाय पार्ट टाईम म्हणून करते. तर त्यालाही मला भरपूर वेळ द्यावा लागतो. माझे जे कस्टमर आहेत, म्हणजे माझे गिफ्ट शॉपिंगला जे कस्टमर येतात ते इतके समजूतदार आहे की मला त्यांनी प्रॉपर, म्हणजे जेव्हा मला अवेलेबल असेल माझा टाईम तेव्हाच ते ऑर्डर देतात. त्याच्यामुळे मी त्यांचेसुद्धा खूप खूप आभार मानते की मला असेच सपोर्ट करत राहा, असेच ऑर्डर्स देत राहा. आणि माझा तिसरा पार्ट टाईम बिझनेस म्हणजे बिझनेस नाही म्हणता येत, तो एक माझा छंद आहे की मी यूट्यूबवर स्वतःचे रील्स किंवा स्वतःचे असे व्हिडिओज टाकत असते की ज्याच्यातून मला टीचिंग टीचिंग माझा आवडता विषयच आहे, त्याच्यामुळे मी मॅट्रिक्सचे व्हिडिओ टाकते. त्याच्यानंतर शॉर्ट रील्स, कॉमेडी रील्स असे व्हिडिओ बनवून मी टाकते. डान्स माझा आवडता विषय आहे, त्याच्यामुळे मी डान्सचे व्हिडिओ टाकते. असे ओव्हरऑल सर्व एकत्र तुम्हाला पॅकेज मिळतं ते माझ्या यूट्यूब चॅनलला. त्याच्यामुळे तुम्ही हा माझा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, भरपूर सारे लाईक्स करा आणि प्लीज मला असेच सपोर्ट करत राहा. हा पहिलाच आपला संवाद व्हिडिओ असल्यामुळे मी तुमचे खरं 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 खूप आभार मानते की तुम्ही इतके नियर अबाउट वन इयर तुम्ही मला सपोर्ट केला आहे नाईन फोर्टी सबस्क्रायबर होतपर्यंत. आता प्लीज थाउजंड सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट होण्यासाठी पण मदत करा. आणि त्यानंतर आपली अशी धमाल व्हिडिओज येत राहील. तुम्हाला अजून काय अपेक्षित आहे माझ्याकडून ते नक्की सांगा, मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ बनवत राहील.
तोपर्यंत धन्यवाद.